मौका भी है और दस्तूर भी है. ठाकरे डोक्यानं निर्णय घ्या. राज ठाकरेंची आधी शिंदे आणि आता उदय सामंत यांच्याशी संभाव्य भेट होती. गुगली टाकण्यासाठी की तुमची काय ऑफर हे विचारण्यासाठी राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना साद घातल्यानंतर त्यांनी सुद्धा अटीशर्तींच्या आडून महाराष्ट्राच्या हितासाठी प्रतिसाद दिला. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यामागील कारणांची मीमांसा पण करण्यात येत आहे. अनेक राजकीय तज्ज्ञांच्या मते हे दोन्ही बंधू एकत्र आल्यावर राज्याच्या राजकारणाची दशा आणि दिशा दोन्ही बदलू शकतं. परंतु प्रश्न निर्माण होतो, यामागे आतील काही घडामोडी आहेत का? फडणवीसांनी ही योग्य वेळ नाही म्हटलंय तर शिंदेंनी पत्रकाराला झिटकारत अवघड दुखणं युती म्हणजे आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. नेमकं घडलंय का? ठाकरे जर राज ठाकरेंसोबत जातात तर त्याचे शिंदेंवरती 5 परिणाम होतील. 1, महायुती शिवसेनेचाच एक भाग म्हणून मिळालेली जागा आणि वजन संपून जाईल. 2, महापालिका निवडणुकीत शिंदेंना अस्तित्वाची लढाई लढावी लागेल, कारण भाजप साथ देणार नाही. 3, आमदारांना आपल्याकडे बांधून ठेवणं आणखी कठीण होईल, कारण सत्तेत अजित पवार आणि विरोधात शिवसेना उभी राहील. 4, शिंदेंची जागा त्यांच्याच पक्षातील नेते घेऊ शकतात, कारण शिंदेंनी नेतृत्व त्यांचं बनवलं नाही तर समझोता करून टिकवून ठेवलंय. आणि 5 पण महत्वाचं, हिंदुत्ववादी नेता आणि ठाकरेंचा विरोध दोन्ही गोष्टी शिथिल होऊन शिंदेंच्या शिवसेनेला लॉंग टर्म राजकारणात टिकता येणार नाही. आता येऊयात राज आणि उद्धव ठाकरे युतीची राजकीय परिस्थितीपेक्षा या दोघांना एक होण्याची गरज जास्त का आहे? पहिलं कारण उद्धव ठाकरेंची अस्तित्वाची लढाई. लोकसभेत सरस कामगिरी करणाऱ्या उद्धव ठाकरे गटाला विधानसभेत मोठा झटका बसला. महाविकास आघाडीला जनतेनं नाकारलं. ईव्हीएम मतदानात महाविकास आघाडीतील घटक पक्षांचा सुपडा साफ झाला. आता राजकीय अस्तित्वाची आणि निकाराची लढाई पक्षासमोर उभी ठाकली आहे. राज ठाकरे यांनी दिलेली हाक त्या दृष्टीने उद्धव ठाकरेंसाठी महत्त्वाचीच आहे. मुंबई महापालिका हातची जाऊ द्यायची नसेल तर मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही बंधू एकत्र येऊ शकतात. ही निवडणूक पुढील मोठ्या प्रयोगासाठी लिटमस टेस्ट ठरू शकते. 2, हिंदुत्ववादी नेता. हिंदुत्ववादी नेता म्हणून ठाकरेंना प्रोजेक्ट होण्याची गरज आहे. ठाकरेंना 95 जागा लढवून 20च आमदार निवडून आणता आले. हा फटका का बसला तर त्याचं मोठं कारण होतं ते म्हणजे हिंदुत्व. ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं अशा शिंदेंनी केलेल्या प्रचाराला उद्धव ठाकरेंना टॅकल करणं जमलं नाही. म्हणून जर आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकमेकांना टाळी देत असतील तर ठाकरेंची हिंदुत्ववादी नेता ही इमेज पुन्हा बनवण्यासाठी राज ठाकरे हुकमी एक्का ठरतील. नंबर 3, मनसेची गरज. मनसे आलेख गेल्या 2 विधानसभा निवडणुकीपासून सातत्यानं घसरलाय. पक्ष स्थापनेपासून मराठीच्या झंझावातावर मनसेनं मोठा विजय मिळवला होता.
2009 मधील निवडणुकीत मनसेनं 13 जागांची कमाई केली तर 2014 मध्ये त्यांना एकाच जागेवर समाधान मानावं लागलं. 2019 आणि 2024च्या निवडणुकीत त्यांना साधं खातंही खोलता आलं नाही. या सगळ्या परिस्थितीत कधी भाजप तर कधी राष्ट्रवादी तर कधी शिंदे, सर्वांसोबत यांना त्या कारणाने अप्रत्यक्ष युती केली, फक्त ठाकरे सोडून. आणि त्यामुळेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं संघटन कार्यकर्त्यांच्या जोरावर मनसेलाही पुढील महापालिका निवडणुकीत यश मिळवता येऊ शकतं. त्यात बाळासाहेबांच्या विचारांचे पाईक खरे हे दोघेच आहे हे नेरेटिव्ह बिल्ड होईल आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंना जेवढी राज ठाकरेंची गरज आहे तेवढीच गरज राज ठाकरे यांना देखील उद्धव ठाकरेंची आहे. नंबर 4, मुंबई महापालिका निवडणुका. महापालिका निवडणुका तोंडावर आहे. स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका ऑगस्ट सप्टेंबरमध्ये लागण्याची शक्यता आहे. महायुतीत आधीच 3 पक्ष असल्यानं मुंबई महानगरपालिकेत जागा अधिक मिळणार नाही, त्यामुळे महायुतीच्या पाठी फरफटत जावं लागेल ही मनसेची भीती आहे. तर पक्ष फुटीनंतर उद्धव ठाकरे गट निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी युती करणं मनसेला सोयीस्कर वाटतंय. उद्धव ठाकरे गटात नेत्यांचं आउटगोईंग सुरू असल्यानं मनसेला अशा जागा जास्त पदरात पाडून घेता येणार आहे. नंबर 5, दोघांनी एकत्र यावं ही लोकभावना प्रबळ आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्ही भावांनी एकत्र यावी ही लोकभावना आहे. एकत्र आल्यानंतर त्याचा महापालिकेत चांगला परिणाम होऊ शकतो असं जनमत आहे. तर सध्या मुंबईत इतर भाषिकांची सुरू असलेली दादागिरी, नेत्यांचे वाद यामुळे मराठी माणूस नाराजच नाही तर संतापलेला आहे. त्यांना एका चांगल्या पर्यायाची प्रतीक्षा आहे. राज आणि उद्धव एकत्र आल्यास सत्ताधाऱ्यांची डोकेदुखी वाढू शकते. दरम्यान उद्धव व राज ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा जरी सुरू असल्या तरी राज्याच्या राजकारणात अशाही काही शक्ती आहेत ज्यांना ठाकरे बंधू एकत्र येण्यामध्ये असुरक्षितता वाटू लागते. त्यामुळे हे दोन्ही बंधू एकत्र न यावे यासाठी या शक्ती कामाला लागू शकतात. खुद्द राज ठाकरेंनीही या गोष्टीला दुजोरा दिला. ठाकरे बंधू एकत्र येऊ नये यासाठी बाहेरील अनेक लोक काम करत असल्याचं राज यांनी सांगितलंय. त्या शरद पवार यांचं नाव कायम चर्चेत आहे. उद्धव ठाकरेंनी राज यांच्या टाळेला प्रतिसाद तर दिलाय, मात्र शरद पवार त्यावरती काय बोलणार आणि काय परिणाम त्यांच्यावर होणार हे थोडक्यात समजून घेऊयात. 1, राजकीय महत्त्व कमी होण्याचा धोका. राष्ट्रवादीत बंड झाल्यानंतर शरद पवार गटातही आउटगोईंग सुरू झालंय. अजित पवारांच्या राज्याच्या राजकारणात वाढतं प्राबल्य पाहता शरद पवार गटातील उरल्या सुरल्या नेत्यांना पुढील राजकीय प्रवास कठीण वाटतोय. यात खुद्द शरद पवार यांचा देखील सहभाग आहे. अशात उद्धव ठाकरेंनी मनसेशी युती करून महाविकास आघाडीतून काढता पाय घेतल्यास शरद पवार एकटे पडण्याची भीती आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या असाही संवाद तुटलेला आहे. संजय राऊत यांच्या निमित्ताने शरद पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरे गटात थोडे बहुत संवाद होतात, परंतु उद्धव ठाकरेंनी राज यांना प्रतिसाद दिल्यास शरद पवार गटाला एकटं पडण्याची भीती आहे. 2, राजकीय डावपेच उलटणार.
उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीत आणण्याचा मोठा वाटा शरद पवारांचा होता. काही विश्लेषकांच्या मते उद्धव ठाकरेंना युतीमधून बाहेर काढून त्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत आणण्यामागे शरद पवारांची कूटनीती होती. अशा पद्धतीने शिवसेनेची पारंपरिक हिंदुत्ववादी मते फोडून टाकायची, सोबतच शिवसेनेत फूट पाडून शिवसेनेला घरघर लावायचा असा राजकीय डाव पवारांनी आखला व तो सफलही झाला. शिवसेना फुटल्यानं एकाचे दोन पक्ष झाले. जे काम शरद पवारांना बाळासाहेबांच्या हयातीत करता आले नाही ते आता शक्य झाल्याचा आरोपही पवारांवरती लावण्यात येत होता. आता पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र आल्यानं हा राजकीय डाव शरद पवारांवर उलटण्याचा धोका आहे. 3. महापालिका निवडणुकांमध्ये आव्हान. ठाकरे बंधू एकत्र आल्यास त्याचा फायदा त्यांना येत्या सर्व मोठ्या महानगरपालिका निवडणुकींमध्ये होऊ शकतो. अशा शरद पवारांचा पक्ष साईडलाईन होण्याची शक्यता आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे असेही काही अस्तित्व नाहीये. त्यामुळे ठाकरेंच्या बलबुत्यावर मुंबई, ठाणे अशा मोठ्या महानगरपालिकांवर काही नगरसेवक निवडून आणता येतील असा डाव शरद पवारांचा होता. परंतु ठाकरे बंधू एकत्र आल्यास शरद पवारांचं नियोजन फिसकटलं जाण्याची शक्यता आहे. ठाकरेंनी जरी शरद पवारांना सोबत घेतलं तरी शेवटी राज ठाकरेंच्या तुलनेत शरद पवारांना कमीच महत्त्व मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज व उद्धव यांचं एकत्र येणं पवारांच्या फार काही फायद्याचं आहे असं अजिबात नाहीये. एकंदरीत जर सगळंच कॅल्क्युलेशन जर जोडायचं ठरलं, आजच्या घडीला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र येण्याचा जर हा निर्णय घेतला तर 100% एकनाथ शिंदे यांना आजपर्यंत कधीही पाहिली नाही अशा परिस्थितीमध्ये यावं लागू शकतं असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज जरी असला तरी परिणाम सुद्धा तसेच काहीसे असू शकतात. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? दोन्ही भावांनी एकत्र आलं पाहिजे? आज राज ठाकरेंनी उदय सामंत यांना भेटीचं निमंत्रण दिल्याची चर्चा ऐकायला मिळते. काय वाटतं, एका दगडीवर पाय ठेवण्याऐवजी राज ठाकरे दोन दगडींवर पाय ठेवतायत की उद्धव ठाकरे तिकडून प्रतिसाद देत नाहीयेत? नेमक्या या भेटीगाठी काय रंग आणणार हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसे पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.